सन्माननीय तुमच्या आमच्या हृदयातील खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, तुमच्या आमच्या हृदयातील आमदार आदरणीय sharadsonawane, सन्माननीय व्यासपीठ, सर्वांचे नावं घेत नाही कारण वेळ कमी आणि उद्घाटन जास्त आहेत, नाराज कुणी होऊ नका. सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आता बोलण्यासारखं दादा, आता वडजमध्ये काय बोलणार, वडज गाव म्हणजे आता शरददादांचं सातत्याने सांगणं असतं का सातबारा जरी पिंपळवंडी असला तरी वडज मात्र वहिवाट आहे. पण गावच्या माणसाबद्दल बोलायचं आता इथं काय शरददादा काय तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तर काय घरचाच प्रश्न आहे, लांबचा विषय नाही. मग कुलस्वामीच्या माध्यमातून असेल, भीमाई शेठ सोनवणे असतील, आज आपले दोन पिढ्यांचे संबंध त्या कुटुंबाशी आहेत. आणि शिवाजी दादा काय वेगळा विषय नाही दादा, आमच्या गावचा आमचा जन्म शिवसेनेत झाला. माझं पोरग जन्माला आलं त्याला आम्ही भगव्या शालीमध्ये गुंडाळून आणलं, ही वस्तुस्थिती आहे दादा. मुळात आम्ही शिवसेनेत जन्म झाली निष्ठावंत माणसं आहे आणि आमचं भाग्य असं का तुम्ही दोघंही शिवसेनेत आहे, हे आमचं भाग्य आहे, ही एक नशिबाची गोष्ट आहे. खरं तर शिवाजीदादा आढळराव पाटील असेल, शरददादा सोनवणे असतील, ही तुमच्या आमच्या हितासाठी शिवसेनेसोबत म्हणजे शिंदे साहेबांसोबत असली माणसं आहेत, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा तुमच्या आमच्या मनामध्ये प्रश्न तयार होतो, कोपऱ्या कापऱ्या चर्चा चालू असती, चौका चौकात चर्चा चालू असती, तिघा जणांचं काही म्हणणं नसतं, चौघ जण बसले असतात, एखादं मधीच पिल्लू सोडतं का त्यांनी तिकडे जायला नको पाहिजे होतं. बघा तुम्ही बळच मधीच एखादं म्हणतं का माणसं चांगलीत पण त्यांनी तिकडे जायला नको पाहिजे होतं. पण ही दोन माणसं तिकडे का गेली? ही स्वतःच्या हितासाठी गेली का? का त्यांना घरदार चालवायचं होतं का? कुटुंब चालवायचंय का? त्यांना व्यवसाय करायचा आहे का? त्यांना पैसा कमवायचा आहे का? का त्यांना तिकडे खोके मिळाले का? का शरददादांना खोके मिळाले का? शिवाजीदादांना काय लांडेवाडीला खोकी पाठवली का? पण तसा काही प्रकार नाही. केवळ जनहिताचा निर्णय घ्यायचा होता. junnar तालुक्यात माझ्या बिबट सफारी आली पाहिजे, junnar तालुक्यात माझं पर्यटन झालं पाहिजे, माझ्या junnar तालुक्याच्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, म्हणून शरददादांनी शिंदे साहेबांसोबत म्हणजे शिवसेनेसोबत जायचा निर्णय घेतला. आता शिवाजीदादांनी का गेले? बरेच जण म्हणतात जायला नको पाहिजे होतं. अरे पण का गेले? अख्खी राष्ट्रवादीला दिलेला हा पुणे जिल्हा होता. पवार साहेब का नव्हता दिला तुम्ही सांगा. उद्धव साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी ह्या पुणे जिल्ह्यात पवार साहेबांचं चालत होतं का उद्धव साहेबांचं चालायचं तुम्ही सांगा. शिवाजी दादा, सगळी सूत्र ही पवार साहेबांकडून हलायची. अख्खा पुणे जिल्हा शिवसेना आपली राष्ट्रवादीच्या दावणीला बांधलेली, ते शिवाजी दादांना खपत नव्हतं, शिवाजी दादांना त्या वेदना होत होत्या. आणि हे होत असताना शिवाजी दादांची हकलपट्टी केली. काय चुकलं होतं शिवाजी दादांचं? रात्री सकाळी बातम्या पाहतोय, फोन येतात ना, हकालपट्टी केली. मग शिवाजी दादांनी तिथं थांबणं योग्य आहे का? तुम्ही सांगा, काय वाटतं तुम्हाला? वेळ आली मुख्यमंत्री आपला, मंत्रिमंडळ सत्ता आपली, आणि जर काही इथं विकास करायचा म्हणलं तर पवारांना विचारला जायला लागायचं. ज्यावेळी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा कुठं आपल्या junnar तालुक्यात पुणे जिल्ह्यात निधी यायला लागला. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मला दाखवा किती निधी आला, चला सांगू शकता का किती निधी आला? आपल्या गावात साठ लाख रुपये कधी आले? शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, ह्या दोन माणसांनी मनावर घेतलं म्हणून आले. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, दादा तुम्ही आम्हाला शिवाजी दादा आमचा असंही बघा, आता हे बघा, हे आमचे शिवाजी दादा आहेत ना, कुठे गेले? हातवर करा. यांचं नाव शिवाजी, तुमचं नाव त्यांच्या आडनाव शिंदे, मुख्यमंत्र्यांचं आडनाव, आणि घाटात मात्र घड्याळ धरून असतात, पण काम मात्र शिवाजी दादाचं करतात. हे मला तुम्हाला सांगायचंय. आम्ही मात्र दादा कधी कधी काय होतं, सकाळी दुपारी संध्याकाळी थोडं वातावरण बदली राहतं, तुमच्या मनात शंका येत असेल का बा हे कार्यकर्ते असं काय करतात, हे पोरं असं काय करतात, पण चिंता करू नका दादा. काही केलं तर शेवट काय गोठ्यावरच आहे, का पुढे दिवसभर हिंडलं तरी आम्ही पुढे जाणार नाही. आम्ही निष्ठेने तुमच्या सोबत आहोत, कारण आमचं नेतृत्व आमचं नेतृत्व संतोष दादा ज्ञानेश्वर चव्हाण दादा, आम्ही इथं ग्रामपंचायत आणली, इथं विकास सोसायटी आपल्या ताब्यात आणली, आणि आम्हाला काय दिलं नाही दिलं तर हे मात्र तुम्हाला निश्चित सांगतो, तर वडचकर मतदानात मात्र तुमच्या सोबत एक नंबरला राहतील हे आश्वासन मात्र तुम्हाला या ठिकाणी देतो.